श्रीधर नाईक फाउंडेशनच्या माध्यमातून आतापर्यंत समाज कार्यात होतोच. आता माझे बंधू माजी आमदार वैभव नाईक, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच निवडणूक लढवतोय. नाईक कुटुंबाचा सामाजिक कार्याचा वसा यापुढेही मी नेहमी जपत राहीन आणि कणकवली शहरासह माझ्या प्रभागाच्या विकासासाठी कटिबद्ध राहीन, असा विश्वास कणकवली शहर विकास आघाडीचे प्रभाग क्रमांक पंधराचे उमेदवार संकेत श्रीधर नाईक यांनी व्यक्त केला आहे.
नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्यासोबत आता बोलण्यासाठी आहेत संकेत नाईक. संकेत नाईक हे प्रभाग क्रमांक पंधराचे कणकवली शहर विकास आघाडीचे उमेदवार आहेत. अ, संकेत नाईक यांची ओळख अशी, अ, संकेत नाईक हे अ, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, माजी आमदार वैभव नाईक अ, यांचे कनिष्ठ बंधू आहेत. अ, आतापर्यंत नेहमीच सामाजिक कार्यामध्ये कायमच अग्रेसर असणारे सुशांत नाईक, अ, सॉरी संकेत नाईक आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. अ, याविषयीच आपण त्यांच्यासोबत गप्पा मारत आहोत. संकेतजी, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. अ, निवडणूक लढवावी असं का वाटलं?
आम्हाला समाजकारणाचा वसा हा आमच्या आजोबांपासून आहे. माझे आजोबा कैलासवासी विष्णू नाईक म्हणजे दाजी नाईक सगळ्या सर्वश्रुत आहेत कणकवलीमध्ये, त्यांच्यापासून आम्ही समाजकारणाचा वसा घेतला. त्यानंतर माझे वडील श्रीधर नाईक त्यांनी म्हणजे नव्वद टक्के समाजकारण, दहा टक्के राजकारण असाच सर्वांचा आमचा कल आहे. त्यामुळे त्यांचा वसा आम्ही पुढे चालू ठेवण्यासाठी आम्ही मी समाजकारणात उतरलोय, राजकारणात उतरलोय.
अ, संकेतजी, आतापर्यंत तुम्ही कायमच अ, सामाजिक जीवनामध्ये कार्यरत राहिला आहात. अ, अनेक चांगली कामं तुमच्या हातून घडलेली आहेत, त्याविषयी काय सांगाल?
माझे वडील तुम्हाला माहितीच आहेत की कैलासवासी श्रीधरराव नाईक यांचा आम्ही फाउंडेशन, त्यांच्या नावाने आम्ही फाउंडेशन चालवतो. त्या दरवर्षी आम्ही बावीस जूनला तो कार्यक्रम घेतो. त्यामध्ये मॅरेथॉन स्पर्धा असू दे, निबंध स्पर्धा असू देत, त्यानंतर शाळेच्या मुलांना किट वाटप असू दे, शेतकऱ्यांसाठी रोपं वाटप असू दे, त्यानंतर बियाणे वाटप, त्यानंतर आम्ही बरेच असे उपक्रम आम्ही त्यांच्या मा त्या माध्यमातून आम्ही राबवतो. परत शेतकऱ्यांचा सन्मान आम्ही केला मागच्या वर्षीच. अशा प्रत्येक प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळे उपक्रम त्या त्या माध्यमातून आम्ही राबवत आहोत.
अ, संकेतजी, सामाजिक कार्यामध्ये तुम्ही कायमच होता, पण राजकारणामध्ये तुम्ही पहिल्यांदाच प्रवेश करत आहात. अ, तत्पूर्वी आपले बंधू वैभव नाईक, अ, सुशांत नाईक यांची राजकीय कारकीर्द चांगलीच गाजलेली देखील आहे. या दोघांचंही तुम्हाला अ, कसं मार्गदर्शन मिळतं?
ह्यांचं मार्गदर्शन म्हणजे त्यांच्याच सावलीखाली मी वाढलोय आणि निवडणूक कशी लढवायची ह्याचं बाळकडू मी त्यांच्यापासूनच घेतलेलं आहे.
प्रभाग क्रमांक पंधरामध्ये अ, अशी कोणती विकास कामं आहेत जी प्रलंबित आहेत आणि तुम्ही नगरसेवक व्हाल त्यावेळी त्या कामांना तुम्ही प्राधान्य द्याल?
सगळ्यात पहिलं म्हणजे नाथपाई नगरमधली रिटेनिंग वॉल जी आत्तापर्यंत गरजेची बाब आहे ती सत्ताधाऱ्यांकडून कर-, करण्यात आली नाही, ती आम्ही पहिल्या टप्प्यात करणार आहोत. त्यानंतर इथे एक सत्तर गणपती इथे विसर्जन होतात, त्यांचा गणपती साना अजून झालेला नाही, चांगला गणपती साना झालेला नाही. तिथे हायमास, तो गणपती साना असू दे, तिथल्या लाईट्स असू दे, त्या रस्त्याच्या लाईट्स असू दे, तिथे एक मोठा हायमास करण्याचं अ, हा माझा आहे प्रयास आहे माझा.
अ, सध्या
त्यानंतर अ, परत आमच्या इथे पुजारी बंधू राहतात, ते ना- तिथल्या नागरिकांसाठी पायवाटा नाही आहेत अजून, त्या पायवाटा करण्याचं काम अ, पहिल्या टप्प्यात आम्ही घेणार आहेत. बाकीचे तर बरीच कामं आहेत, पण ही तर पहिल्या टप्प्यात करण्यात येणारी कामं ही मी सांगतोय तुम्हाला.
अ, प्रचाराच्या निमित्ताने मतदारांच्या गाठीभेटी घेत आहात, कसा आहे रिस्पॉन्स?
खूपच चांगला आहे. हा आमचा म्हणजे मी राहणाराच प्रभाग असल्यामुळे सगळेच अ, नागरिक अ, माझ्याच परिचयाचे आहेत, तसेच आमच्या घरातल्यांच्या परिचयाचे आहेत, त्यामुळे खूपच चांगला प्रतिसाद आहे, खूपच चांगला.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते संकेत नाईक, जे आतापर्यंत कायमच सामाजिक कार्यामध्ये व्यस्त असायचे, जे आता राजकीय क्षेत्रामध्ये उडी घेत आहेत. आपले बंधू वैभव नाईक, सुशांत नाईक यांचं आपल्याला वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन लाभलेलं आहे. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये अनेक प्रलंबित कामं आहेत, जी अ, नगरसेवक झाल्यानंतर मी ती त्यांना प्राधान्य देणार आहे आणि विजयाचा शंभर टक्के विश्वास ते व्यक्त करतायत. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad Live, कणकवली. आजच चिन्ह वाटप झालं आहे, त्याच्यामध्ये कणकवली शहर विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना नारळ चिन्ह मिळालं आहे. वास्तविक मतदानाला काही दिवसच शिल्लक राहिले आहेत. हे चिन्ह तुम्ही मतदारांपर्यंत कसं पोहोचवणार आहात?
चिन्ह पोचवणं आता काही मोठी गोष्ट राहिली नाही. आता सोशल मीडिया आहे, बाकीच्या माध्यमं आहेत, त्यामुळे आपण चिन्ह तर आम्ही शंभर टक्के लोकांपर्यंत पोचूच, त्याबद्दल काही शंका नाही. पण एक नियतीने आम्हाला एक शुभ संकेत दिलेला आहे की आम्हाला नारळ हे चिन्ह दिलं, त्यामुळे आम्हाला नारळ हे चिन्ह घेऊन आम्ही घराघरात पोहोचू आणि आम्हाला ब- र- स्वयंभू रवळनाथाचा आशीर्वादच मिळाला आहे नारळ या चिन्हामागे.